नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओत. इंग्लंड विरुद्ध भारत यांच्यातील पाचवा आणि अंतिम कसोटी सामना खराब प्रकाश आणि पावसामुळे थांबवण्यात आला. तोपर्यंत इंग्रजांनी 339 धावा केल्या होत्या. त्यामुळे इंग्लंडला विजयासाठी 35 धावांची आवश्यकता आहे, तर भारताला 3 विकेटची गरज. त्यामुळे सामना रंगतदार स्थितीत पोहोचला आहे. तर कोणता संघ बाजी मारणार तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून पाहू. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, 50 धावांपासून पुढे पोप आणि डकेट या जोडीने सुरुवातीच्या काही षटकात संयमाने धावा केल्या. मात्र प्रसिद्ध कृष्णा याने ही जोडी फोडली आणि चौथ्या दिवशी पहिली विकेट इंडियाला मिळवून दिली. प्रसिद्धने बेन डकेट याला 54 धावांवर KL राहुलच्या हाती झेलबाद केली. त्यानंतर मोहम्मद सिराजने ओली पोपला 27 धावांवर LBW करत मैदानाबाहेरचा रस्ता दाखवला. त्यामुळे इंग्लंडची स्थिती 3 बाद 106 अशी झाली. इंग्लंड बॅकफुटवर गेली. त्यानंतर हॅरी ब्रूक आणि जो रूट या जोडीने त्यामुळे इंग्लंड बॅकफुटवर गेली. त्यानंतर हॅरी ब्रूक आणि जो रूट या जोडीने केलेल्या शतकी खेळींच्या जोरावर इंग्लंडने केनिंग्टन ओव्हलमध्ये 374 धावांचा पाठलाग करताना सामन्यावर मजबूत पकड मिळवली. सिराजने सोडलेला झेल भारताला 92 धावांनी महागात पडला. ब्रूक 111 धावांवर आऊट झाला. यासह रूट ब्रूक या जोडीने चौथ्या विकेटसाठी केलेल्या 195 धावांच्या भागीदारीला पूर्णविराम लागला. मात्र तोवर इंग्लंड चांगल्या स्थितीत पोहोचला होता. दुसरीकडे जो रूटने आणखी एक खणखणीत शतक पूर्ण केले. त्याला प्रसिद्ध कृष्णाने 105 धावांवर बाद केले. दोन शतकवीर बाद झाल्यामुळे भारतीय गोलंदाजांचा उत्साह वाढला असला तरी इंग्लंडला विजयासाठी 35 धावांची आवश्यकता आहे, तर टीम इंडियाला 3 विकेटची गरज आहे. कारण क्रिस वोक्स दुखापतीमुळे सामन्यातून बाहेर पडला आहे. त्यामुळे कोणता संघ सामना जिंकतो ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.